YouTube policies आणि गाईडलाईन्स काय आहेत? जर तुम्ही ह्या यूट्यूब पॉलिसीज आणि गाईडलाईन्स फॉलो नाही केले, तुमचं youtube channel बंद होऊ शकतं आणि त्याच पद्धतीने तुमच्या व्हिडिओजही ऑटोमॅटिकली यूट्यूब डिलीट करेल. असं न होण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. सो डिअर स्टुडंट, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे कॉपीराईट आपल्याला कशा कशासाठी येऊ शकतो. सो सिम्पल कॉपीराईट जे आहे तर ते तुमच्या म्युझिकला येईल. त्याच्यानंतर तुम्ही कोणते इमेजेस जर वापरत असाल, कोणाच्या एखाद्या इमेजेस वापरत असाल किंवा एखाद्या ब्लॉगमधनं एखाद्याची इमेज वापरत असाल किंवा तुम्ही त्याचा व्हिडिओ वापरत असाल तरीही तुम्हाला त्या कॉन्टेंटवरती कॉपीराईट येऊ शकतं. त्याच पद्धतीने तुम्ही एखादा ब्रँडचा लोगो वापरत असाल तरीही त्या ब्रँड जो आहे तो तो ब्रँड जो आहे तो त्या व्हिडिओवरती कॉपीराईट टाकू शकतो. ठीक आहे, शक्यता नाकारता येत नाही, पण असं मोस्ट प्रोबेबली कमी होतं की प्रत्येक ब्रँड एवढे व्हिडिओज बघत नाही किंवा थोडंसं अवॉइड करतात किंवा त्याच्यावरती कॉपीराईट येत नाही, ब्रँड लोगोजवरती येत नाही, पण कदाचित येऊ शकतो. सो ज्या कोणी तुम्ही एखाद्या व्हिडिओमध्ये जर ब्रँड लोगो वापरत असाल किंवा एखादा व्हिडिओ वापरत असाल, एखादा इमेज वापरत असाल किंवा एखाद्याचा म्युझिक वापरत असाल तर ते वापरणं आत्ताच बंद करा. कमीत कमी दहा ते बारा व्हिडिओज मी पर्सनली डिलीट केलेत माझे. सो या एक्सपिरियन्सवरनं, या अनुभवावरनं मी तुम्हाला सांगतोय की म्युझिक वापरू नका, व्हिडिओज वापरू नका आणि ब्रँड लोगोज वापरू नका. ठीक आहे. सो या तीन चार गोष्टी आहेत, याच्यावरती तुम्हाला मोस्ट प्रोबेबली कॉपीराईट येतो. आता ते कॉपीराईट आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे किंवा इन समोर बघूयात आपण स्टेप बाय स्टेप. आता एक्झाम्पल की तुम्हाला तुमचा कॉन्टेंट कसा असला पाहिजे, स्वतः रिसर्च केलेला कॉन्टेंट असला पाहिजे किंवा त्याच्यानंतर तुम्ही स्वतःचे रिव्ह्यूज, स्वतः व्हिडिओज बनवले पाहिजेत, स्वतः सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत इनडेप्थपासून म्युझिक. आता मित्रांनो, जर तुम्हाला फ्रीमध्ये म्युझिक हवे असेल त्याच्यासाठी व्हिडिओज, त्याच्यावरती व्हिडिओज, भरपूर व्हिडिओज मी बनवलेले आहेत. ठीक आहे. सो ते व्हिडिओज एकदा बघा आणि तुम्हाला तिथनं भरपूर अशा वेबसाईट्स आहेत की कॉपीराईट फ्री म्युझिक तुम्हाला तिथनं मिळतील. त्याच्यानंतर जर तुम्ही एखाद्या फिल्ममधला एखादा सेक्शन, एखादा पोर्शन जर घेत असाल त्याच्यावरती ते फिल्म ऑर्गनायझेशन जे आहे तर ते कॉपीराईट टाकू शकतं. त्याच पद्धतीने जर तुम्ही मल्टिपल व्हिडिओज एखाद्या लोकांसोबत काढत असाल तर तो माणूसही त्याच्यावरती लीगल ॲक्शन घेऊ शकतो. ठीक आहे. सो या गोष्टी ज्या आहेत त्या व्हिडिओ बनवताना लक्षात ठेवा की खूप महत्त्वाच्या आहेत. आता दुसरी गोष्ट, तुम्ही दुसऱ्याचा कॉन्टेंट कसा वापरू शकता, म्हणजे कोणतं कॉन्टेंट आहे तर तो तुम्ही वापरला तरी चालेल. First, non commercial research. Second, reviewing, education, helping people, Recording for use at later date. म्हणजे तुम्ही एखाद्याचा थोडासा क्लिप्स तुम्ही वापरू शकता जो नॉन कमर्शियल रिसर्चेबल, म्हणजे नॉर्मल कोणीही जे वापरू शकता ते तुम्ही वापरू शकता, पण त्याच्या परमिशनशिवाय तुम्हाला ते करता येणार नाही. त्याच्यानंतर आता कॉपीराईट आलंय, ठीक आहे, एखाद्यानं कॉपीराईट तुम्हाला कसं येतं की सिम्पल तुम्हाला तो मेल पाठवेल, यूट्यूब मेल पाठवेल, त्याच्यावरती पहिले तीन स्ट्राईक इन थ्री मंथ्स जर तुम्हाला आल्या तर तुमचं यूट्यूब चॅनल बंद होईल. त्याच्यासाठी जर तुम्हाला वाटत असेल पहिले एक स्ट्राईक आलाय, बाकी ते जर कॉन्टेंट असेल किंवा ते जर म्युझिक तुम्ही वापरलेलं असेल तर ते आत्ताच व्हिडिओ डिलीट करा, किंवा तीन महिन्यात जर तीन कॉपीराईट आल्या तर तुमचं यूट्यूब चॅनल जे आहे तर ते डिलीट होऊ शकतं. त्याच पद्धतीने तुम्हाला जर कोणी एक असा व्हिडिओ माझं होतं की तो व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तो दुसऱ्याने टाकला आहे, ठीक आहे, असे भरपूर व्हिडिओज आहेत. सो त्यावेळेस त्या केसमध्ये काय होईल की तुम्हाला मेल येईल की त्याला अथॉरिटीज द्यायच्यात की तुम्ही त्याला परमिशन देताय का त्याच्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज टाकायला. जर तुम्ही अलाव केलं तर तो व्हिडिओ तो कुणीही टाकू शकतो. अदरवाईज जर मला कॉपीराईट टाकायचा आहे दुसऱ्याच्या व्हिडिओजवरती जो माझा वापरलेला आहे, सो मी यूट्यूबला कॉपीराईटचं एक मेल पाठवू शकतो किंवा कॉपीराईटचं एक एखाद्याने जर टाकलं तर आपल्या परमिशनसाठी तो ऑटोमॅटिकली जो मेल आहे तर तो यूट्यूब तुम्हाला पाठवेल. त्याच्यानंतर तुम्ही डिसाईड करायचं की व्हिडिओ टाकू द्यायचा की नाही टाकू द्यायचा आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या या नॉर्मल गोष्टी आहेत, ह्या सांगायसारख्या पण नाही आहेत. पण तुम्ही परत म्हणाल की प्रत्येक गोष्ट सांगितली आहे कॉपीराईट पॉलिसी. आता बरेच जण काय करतात मित्रांनो की भरपूर नको त्या गोष्टी सांगतात किंवा एक इनडेप्थ थेरी लेक्चर टाईप, त्याची काही गरज नाही आहे. एवढ्याच गोष्टी आहेत, ह्या गोष्टी जर तुम्ही काळजीपूर्वक बघितल्या तर तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती कॉपीराईट वगैरे येणार नाही आहे. सो टेन्शन घेऊ नका, आलं तर दुसरं करू, दुसरं नाही तिसरं करू. स्ट्राईक येतच राहतात, चुका होत असतात, माणूस आहे. माझाही एक चॅनल डिलीट झाला आहे आता मी, आणि या चॅनल टेक कॅनडा यूट्यूब चॅनलवरती मी कमीत कमी दहा ते बारा व्हिडिओज स्वतः डिलीट केलेत, भरपूर व्हिडिओज म्यूट केलेत. सो तुम्हाला तो ऑप्शन जो आहे तर तो यूट्यूब देतो की यूट्यूब चॅनलवरती जर कॉपीराईट आला तर तो म्यूट कसा करायचा आहे किंवा म्युझिक चेंज कसं करायचं आहे. या नेक्स्ट व्हिडिओमध्ये या टॉपिकवरती तरी व्हिडिओ इथेच संपवणार आहे मी, कारण की इथे फक्त मला कन्सेप्ट क्लिअर करायची आहे की तुमचं कॉपीराईट कशामुळे येऊ शकतं, कोणत्या गोष्टीमुळे येऊ शकतं आणि त्याच्या जी प्रोसेस आत्ता सांगितली तीच प्रोसेस आहे, बाकी काही नाही. मेल्स वगैरे येतात तुम्हाला जातात आणि परमिशन द्यायची तर त्यांना तर देऊ नका. सो उद्याचा जो व्हिडिओ असेल तो याच्यावरती असेल की तुम्हाला एखादा कॉपीराईट आलाय त्या व्हिडिओवरती कॉपीराईट आल्यानंतर तो व्हिडिओ म्युझिक जो आहे तर ते चेंज कसं करायचं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की एखाद्या व्हिडिओवरती कॉपीराईट आलंय पण ते घालवायचंय, ते कसं घालवणार बघूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो I मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जाता जाता चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.